हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामी माऊलींचा प्रकट दिन येत आहे आणि त्याविषयीचे जी सेवा आहे तर सेवेविषयी आपण काही माहिती पाहणार आहोत. तर स्वामी समर्थ माऊलींचा 10 एप्रिलला प्रकट दिन येत आहे आणि त्यानिमित्ताने सर्व त्यांचे जे भाविक भक्त आहेत तर ते कुणी पारायण करतायत तर कुणी गुरुचरित्र करतायत, तर वेगवेगळ्या पद्धतीने आपोआपल्या हिशोबाने वेगवेगळ्या प्रकारे सेवा करतायत. परंतु काही वेळा असं होते की भरपूर कितीही मनामध्ये आले की आम्हाला पारायण करायचे किंवा गुरुचरित्र करायचे किंवा तारक मंत्र करायचे आहेत, परंतु माळी पठण करायचे आहेत, परंतु वेळ नाही. जसे काही कोणी ऑफिसला जात असेल किंवा काही इतर कुठे काही कारणास्तव जर होत नसतील तर अशांनी काय करावे? कारण प्रत्येकाला असे वाटते की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी आणि सगळे काही आपल्या अडीअडचणी आहेत तर ह्या दूर व्हाव्यात आणि म्हणून आपल्या गुरूंची सेवा करत असतात, आपल्या गुरूंकडे साकडे घालत असतात. आणि आपले गुरु हे असे आहेत की आपल्याला संसारात असून देखील आपल्याला संसारातून चालता चालता मोक्षपदापर्यंत कसे जायचे तर हे दाखवून देणारे आणि आपल्याला मोक्षपदापर्यंत नेणारे म्हणजे आपले गुरु. आणि आपले गुरु माऊलींचा प्रकट दिन असल्या कारणाने सर्व भक्त वेगवेगळ्या प्रकारे सेवा करत आहेत आणि इच्छा असून देखील काही कारणामुळे काही भक्तांकडून सेवा घडत नाही. तर अशा वेळी काय करावे? तर सर्व भक्तांनी 21 मार्च पासूनच सेवा करण्यासाठी सुरू केलेली आहे. 21 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत श्री स्वामी चरित्र सारामृताला याचे पारायण 21 पारायणासाठी भरपूर भक्तांनी वाचनाला सुरुवात केली आहे आणि हे 21 पोथी स्वामी प्रकट दिनापर्यंत कंप्लीट होणार आहेत. तर कुणी गुरुचरित्र देखील गुरुचरित्राची देखील पोथी लावलेली आहे. तर जर आतापर्यंत कोणाच्या हातून काहीच सेवा जर घडलेली नसेल, परंतु इच्छा तर भरपूर आहे आणि वेळ नाही, तर त्यांच्यासाठी आज मी सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्याकडे वेळ नसेल तर कमीत कमी तुम्ही 31 तारखेपासून तर 10 एप्रिलपर्यंत म्हणजे 11 दिवस, कमीत कमी 11 दिवसाची सेवा तुमच्या हाती लागेल. आणि ती सेवा अशी आहे की गुरुचरित्राचा जो 9वा अध्याय आहे तर तो तुम्हाला पठण करायचा आहे. कारण गुरुचरित्रातला जर तुम्ही 9वा अध्याय पठण केला तर तुम्हाला गुरुचरित्र केलेल्याचे पुण्य प्राप्त होते. तो तुम्ही 31 मार्चपासून 10 एप्रिलपर्यंत जर तुम्ही पठण केला तर पूर्ण 11 दिवसापर्यंत 11 वेळा तुमचा तो जो पाठ आहे, नववा अध्याय आहे तर तो पठण करून होईल आणि 11 पाठ तुमचे नवव्या अध्यायाचे होऊन जातील. आणि ज्यांच्यापाशी वेळ आहे त्यांनी 31 मार्चपासून तर 10 एप्रिलपर्यंत जर श्री स्वामी चरित्र सारामृताची जी पोथी आहे तर ती जर पूर्ण पठण झाली तर तुमचे 11 पारायणं कंप्लीट होतात. तर तुम्ही ज्यांच्याकडे वेळ आहे ते तुम्ही 11 पारायणं कंप्लीट करू शकता आणि ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी गुरुचरित्रातील 9वा अध्याय जर तुम्ही 11 दिवस पठण केला तर तुम्हाला गुरुचरित्र केलेल्याचे पुण्य प्राप्त होते. तर अशा प्रकारे आपल्याला गुरूंची थोडीफार सेवा करायची आहे आणि किती प्रत्येक वेळेस आपले जी काही ना काही काम निघत असते आणि संसारामध्ये एकही दिवस असा नाही की ज्या दिवशी काम नाही. काम तर स्वतंत्र चालू असते, परंतु आपल्या गुरुमाऊलींसाठी, आपल्या देवासाठी थोडासा वेळ आपण दिला पाहिजे. त्यामुळे आपल्या हातून होईल तेवढी आपण थोडी तरी फुल नाही फुलाची पाकळी आपल्या हातून सेवा ही घडली पाहिजे. कारण आपल्यावरती जे संकटे येत असतात तर ते आपले गुरुमाऊली झेलून घेत असतात. भलेही मोठं पहाड जर तुटून पडणार असाल तर तो आपल्यापर्यंत येऊस तर छोटासा दगड बनून जातो. म्हणून आपल्या गुरुमाऊलींची आपण नियमित सेवा ही केली पाहिजे. थोडी का होईना परंतु आपल्या हातून गुरुमाऊलींची, कुलदेवतेची आपल्या हातून सेवा ही झाली पाहिजे. आणि तर 10 तारखेला म्हणजे 10 एप्रिलला स्वामींचा प्रकट दिन आहे. त्यामुळे तुम्ही कमीत कमी आपल्या हातून त्या निमित्ताने 11 दिवस कंप्लीट ही सेवा घडणार तर तुम्ही ही नक्की सेवा करावी. आणि दर दिवशीचं जर म्हटलं तर तुम्ही दर दिवशी एक माळ जरी जप केली, ज्यांना वेळ नाही त्यांनी डेलीची एक माळ जरी जप केली तरी देखील तुमच्यावरती स्वामी भरभरून आशीर्वाद देतील. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.